घाटकोपरच्या गृहनिर्माण सोसायटीत मराठी माणसाविरोधात पोल, मुंबईत चाललंय तरी काय? मांसाहाराचा वाद. मुंबईत पुन्हा एकदा मराठी माणसाचा अपमान झाल्याची घटना घडली. यापूर्वी काही महिन्यात ठाणे कल्याण इथे अशा घटना घडल्या आहेत. घाटकोपरच्या गृहनिर्माण सोसायटीत हा प्रकार घडला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला याबद्दल कळताच त्यांनी आक्रमकपणे हा विषय लावून धरला. त्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्याला कॅमेऱ्यासमोर जाब विचारला. घाटकोपर येथे मराठी विरुद्ध अमराठी हा वाद चांगलाच पेटला आहे. तेथील एका गुजराती, मारवाडी आणि जैन बहुल सोसायटीमध्ये राहणाऱ्या आणि मांसाहार करणाऱ्या मराठी कुटुंबाला अपमानास्पद वागणूक देण्यात आल्याचं समोर आलंय. शहा नावाच्या व्यक्तीने यासंबंधी मराठी कुटुंबाला बरंच सुनावलंय. तुम मराठी लोक गंदा है, तुम मच्छी मटण खाते हो, असं त्याने मराठी कुटुंबाला सुनावल्याचा आरोप करण्यात आला आहे. हा प्रकार समजताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांनी तिथे धाव घेतली आणि सोसायटीतील सदस्यांना आपल्या स्टाईलमध्ये समज दिली. तू त्यांच्या मागे लोमतेगिरी करत फिरतोस म्हणून तुला ते गोड वाटतात, हा खूप त्यांची बाजू घेतो. एक सोसायटी आहे, कार्यक्रमाच्या वेळी कोणाचा जात धर्म राज्य बघितलं जातं का? मराठी लोकांनी कार्यक्रमात सहभागी व्हायचं नाही का, असं सवाल मनसैनिकांनी त्या पदाधिकाऱ्याला विचारलं. यावर त्यांनी राजीनामा पाठवून दिलाय एवढंच सांगितलं.
हा विषय इथं थांबवा. तुमचा जो कोण शाह आहे ना शाह, त्याला तुमच्या भाषेत समजावा, गुजरातीत समजावा, मारवाडीत समजावा, त्याला कुठली भाषा आहे ती समजावा. आणि दुसरी गोष्ट, परत जर मराठी माणसाच्या नादाला लागलात, जर मराठी माणूस चुकतोय ना तर सोसायटी म्हणून त्याची चूक दाखवा. पण दोन चार जण मराठी जर ह्या घरा बिल्डिंगमध्ये राहतात आणि तुम्ही सगळे जर एका समाजाचे मिळून दादागिरी करत असाल, सांगतोय तुमच्याकडे पैसा आहे, सगळा आहे, ताकद दाखवाल. थांब एक मिनिट. पण ती चार जण येत नाही तर चार जण, तुम्ही जास्त शंभर जण असाल, पण त्या चार जणांसाठी नाही तर चार हजार येतील. मग तेव्हा तोंड द्यायचं आणि तयारी ठेवायची. शॉर्टकटमध्ये सांगतोय, जगदूशा नगरमध्ये पण असाच अतिरेक चालला होता. मराठी माणसांनी जेवण नॉनव्हेज नाही बनवायचं, लोक हॉटेलमधनं गपचूप पार्सल आणून चोरासारखे खायचे.
इधर तो ऐसा कोई यहाँ तो ऐसा कोई रूल ही नहीं है.
नहीं नहीं, मैं उधर की बात कर रहा हूँ, मैं उधर की बात कर रहा हूँ. हाँ, और उसने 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 एक जो वर्ड यूज किया ना, तुम मराठी लोग गंदे लोग हैं, तो गंदे है ना तो महाराष्ट्र भी गंदा हो गया, तो इधर काय के लिए आए हो, काय के लिए आए इधर हो?
हाँ, पर इधर कोई कभी बोला क्या? हम लोग तो साथ में बैठते हैं.
उसको समझाओ, नहीं तो इतने जन को लेके आएगा ना, उतर भी नहीं पाएगा और बाहर भी नहीं जा पाएगा. देखो, अपने को अच्छी तरह से रहने का, मिलके रहने का है.
मिलके ही रह रहा है सर ये सोसाइटी में, त्योहार साथ में ही कर रहे थे.
हाँ ठीक है, ये चला रे.
Bureau report, S B N Marathi, Ghatkopar.